आता एवढा पळणारा रोड बघून तुम्हाला वाटेल की कुठं चालली आहे, पण तुम्हाला तर माहितीच आहे मी गेली होती मम्मीकड, तर आजच माघारी आली आहे बघा. सकाळी सकाळी एवढी थंडी वाजली आणि बघा माझ्या केसांची तर काय अवस्था झाली. नवरोबांनी एवढी गाडीत आणली ना की काय विचारू नका. आताच घरी पोचली, श्लोक आणि ओवी तर गेली शाळेला. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवावं की सकाळी सकाळी थंडीमध्ये ना कुडकुडत्या आली आहे. तर पण एवढं तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता ही गेली तरी कुठं नक्की, पण मम्मीकडे गेली होती. तर आता नवरोबांनी एवढं पळवत पळवत आणलं म्हटल्यावर माझ्या या पुढच्या केसांचं ना पूर्ण गुंतावून बसला होता बघा. सगळे केस ना असे शायनिंग मारायला उडले तर होते खरे, पण एवढा गुंता झाला होता की एवढे सगळे केस तुटले माझे. काय करणार आता, नवरोबांनी गाडीच तशी चालवली आणि तोंडाला बांधली होती ओढणी, पण ती पण मध्ये सुटली, तर ती पण मला बांधता येईना की एवढी गाडी फास्ट असल्यामुळं. आता सकाळीच केस धुतले होते म्हणून म्हणलं छानपैकी फ्रेश झाले तर केस थोड्या वेळ असे सुकायला सोडावेत म्हणून थोड्या वेळ असेच केस मोकळे सोडले, म्हणजे म्हणलं मस्तपैकी सुकतील. आणि मग थोडंफार छोटं मोठं काम होतं तर ते पण मला करायचं होतं, म्हणून केस थोडे मोकळे सोडूनच करावं म्हणलं, म्हणजे तोपर्यंत सुकतील. आणि मस्तपैकी फ्रेश झाली. आता थंडी तर एवढी वाजत होती की हातपाय धुवू वाटत नव्हते, पण म्हणलं फ्रेश झाल्याशिवाय आपल्याला पण बरं वाटणार. मम्मीने येताना तर ना भरपूर दूध दिलं होतं बघा. तर मग अगोदर ते सगळं दूध ना तापायला ठेवलं, कारण परत खराब होईल म्हणून निरसच दूध आणलेलं होतं. सासूबाईंनी तर मस्तपैकी चपाती भाकरी आणि मटकीची भाजी पण बनवून ठेवलेली होती आणि त्याच्यासोबतच ही मम्मीने दिलेला काल बनवलेला खावा आजीबाईनं बनवला होता माझ्यासाठी, मलाच खाऊ वाटत होता म्हणून मी तिला बनवायला सांगितलं होता. तर म्हणलं चला आता मस्तपैकी जेवण करून घेऊया अगोदर. आता एवढं सगळं गोडधोड आणि मस्त मस्त जेवल्यावर झोप तर लागणारच ना. मग एक छान अशी झोप खाल्ली आणि तेल लावून वेणी घातली बघा. सकाळी केस धुवून आली होती तर वेणीच घातली नव्हती, म्हणून मस्तपैकी अशी चपचप तेल लावून वेणी घातली, म्हणजे डोकं दुखायला नको म्हटलं. एक तरी दिवस तेल नाही लावलं ना तर माझं डोकं दुखतं. आता श्लोक आणि ओवी शाळेत न्यायची पण वेळ झाली म्हणून म्हणलं झाडू मारून घ्यावा सगळीकडं, तोपर्यंत श्लोक आणि ओवी पण येतील. तर चला पटकन म्हणलं आता कामाला लागूया आणि झाडू मारून घेते तोपर्यंत ते. आता सगळाच हरभरा काढला, जेवढा थोडा राहिला होता ना एका साईडला हिरवा आहे म्हणून ठेवला होता, तर ती पण आज हरभरा काढला. तर त्याच्यामध्ये ना एवढे हिरवे थोडे वाळलेले असे हरभरे भेटलेत. तर म्हणलं आता आपण भाकरी करायला चूल पेटवली ना तर मस्तपैकी आपला शेवटचा हरभरा भाजून खाऊया. म्हणजे या वर्षीचा हरभरा तर आता आपला संपला, आता ही शेवटचा हरभरा आहे, तर मस्त भाजून खाऊया म्हणलं. तोपर्यंत श्लोक आणि ओवी आल्यावर मग म्हटलं भाजूया, म्हणजे ते पण खातील. शाळेतनं घरी आलेल्या श्लोक तर लागलाय अभ्यासाला, पण ओवी मॅडमचं मात्र काय चालू आहे माहीत आहे का?
ओवी मॅडमचं तर चालू आहे मेकअप. आता तुम्हाला तर माहितीच आहे ओवीचा मेकअप किती वेळा असतो ती. मग काय आता हिचा मेकअप सुरू आहे म्हणल्यावर मी पण पटकन फ्रेश व्हायला घेतलं. म्हणलं आपण पण थोडंसं हातपाय धुया आणि फ्रेश होऊया जरा, म्हणजे बरं वाटेल. आणि संध्याकाळची चहाची पण वेळ झाली होती, म्हणून मस्तपैकी हातपाय धुतलं होतं मी पण. आणि बघा ओवी मॅडमचा पण मेकअप झाला आहे. तिच्या डोळ्याला ना थोडंसं काहीतरी फायटिंगमध्ये काल सुट्टी दिवशीच्या लागलेला आहे, तर त्याच्यामुळेच तिथं फॅरन लवली लावली आणि ओढणी घेऊन मस्त अशी शायनिंग मारायची सुरू आहे. आता म्हणलं गन पावडर तर केलं होतं, हातपाय धुतलं होतं बरं का, दिवस मावळायचा वेळ झाला होता, म्हणून म्हणलं आता कपड्याच्या घड्या तेवढ्या घालायचं काम माझं राहिलं होतं, बाकी सगळं काम झालं होतं. म्हणलं पटकन कपड्याच्या घड्या घालून ठेवूया आणि मग चहा करूया. अजून स्वयंपाकाचं काय नियोजन काय ठरलेलं नाही. श्लोक तर म्हणतो सकाळपासून पुरी बनव, तर मग म्हणलं आज पुरीच बनवूया. शेतातली ताजी ताजी कोथिंबीर पण त्याच्यासाठी आपल्याला आणायचे. अगोदर छान असं चहा ठेवूया आणि मग कोथिंबीर आणूया. किचनमध्ये आलेल्या तर सगळ्यात अगोदर देवाला छान अशी देवाची आरती उदबत्ती करून घेतली बघा. आणि आता मला ठेवायचा होता चहा, म्हणून म्हणलं अगोदर चहा ठेवती आणि मग थोडीशी कोथिंबीर आणायची रानात जाऊन. तर म्हणलं अगोदर चहा ठेवते म्हणजे माघारी येईपर्यंत आपला चहा मस्तपैकी शिजत आणि मग कोथिंबीर आणूया. तर सकाळची थोडी भांडी पण आहे ती, तर ती पण मला अजून मांडून घ्यायची ती पण म्हणलं अगोदर चहा ठेवूया मग भांडी मांडूया. मम्मीने दिलेलं मस्तपैकी दूध आहे, तर एकदम छान असा चहा करूया म्हणलं अगोदर. गरमागरम चहा तर तयार झालाय बरं का. आता म्हणलं मस्तपैकी जाऊन कोथिंबीर घेऊन येऊया आणि मग लगेच जवळच आहे, त्याच्यामुळे म्हणलं अगोदर कोथिंबीर आणूया, तोपर्यंत 5 मिनिटं चहा आपला छान असा शिजेल आणि मगच तयारी करूया. म्हणजे एकदा बसलं की पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत उठायला नको. तर म्हटलं चला अगोदर कोथिंबीर घेऊन येते. लय छोटी छोटी अजून.
ओके. किती बी आहे, किती मोठे झाले बघ की, छोटे अजून जरा. ओके काढ. ताजी कोथिंबीर. परश बी आला इथं, पोत झालाय परश कधीच. आपली बुडी तिकडं खुरापती. मग छोटीच किती भारी आली. हो, लय छान आहे.
किती हिरवीगार आहे.
बघ.
आणली बघ मस्तपैकी ताजी ताजी कोथिंबीर रानातली, एवढी हिरवीगार आहे ना ही कोथिंबीर, बघूनच आपण काहीतरी भाजी बनवावी अशी इच्छा होती का नाही, एकदम छान आहे. आणि आजचा मेनू आहे बटाट्याची भाजी आणि पुरी.
पुरी.
तुझी इच्छा होती म्हणून पुरी खाऊ वाटते तुला म्हणून म्हटलं बरेच दिवस झालं म्हणतोय तर आज करूया.
तर मस्तपैकी पुरी आणि बटाट्याची भाजी असं संध्याकाळचा मेनू तर आता ठरलेला आहे. आणि असा आजचा माझा दिवस गेलाय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा बिझी दिवस? प्रवास करून आलेले आज, पण दुपारी जरा वेळ आराम केला, त्याच्यामुळे फ्रेश वाटायला लागले. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर कोणाकोणाला पुरी आणि बटाट्याची भाजी आवडते ते पण सांगा आणि या खायला मस्तपैकी पुरी आणि बटाट्याची भाजी आम्ही संध्याकाळी करणार आहे. तर चला, माझा आजचा हा मोठा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा.